नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मान वर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन. तर आज आपण बघणार आहोत मृत्यूची आठवण म्हणजेच जीवनाची जागरूकता असते. आपल्या जीवनाची जागरूकता म्हणजेच काय, तर आपल्याला मृत्यूची आठवण असायला पाहिजे. आपला जन्म झालेला आहे तर आपल्याला एक ना एक दिवस मृत्यू येणारच आहे, म्हणून नेहमी आपण मृत्यूची आठवण ठेवायला पाहिजे आणि आपल्या जीवनाला जागरूक ठेवलं पाहिजे. भगवान बुद्ध सांगतात की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. मनुष्य असो, प्राणी असो, कुणीही असो, प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. पण बहुतेक लोक त्याचा विचार टाळतात. बहुतेक लोक हा विचार टाळतात आणि विचार करतात की मी भरपूर वर्षांपर्यंत जगलो पाहिजे. परंतु ठीक आहे, भरपूर वर्षांपर्यंत जगलो पाहिजे, पण कशा प्रकारे जगलं पाहिजे याला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. आणि कितीही वर्षांपर्यंत जगणार तर त्याची मृत्यू आज नाही उद्या येणारच आहे. तो कुठेही जाऊन लपला, गुफेमध्ये जाऊन लपला, आकाशात जाऊन लपला किंवा ह्या पृथ्वीवर नखा एवढी जागा जरी असेल तिथे सुद्धा जरी तो जाऊन लपला तर जेव्हा त्याची मृत्यू यायची आहे ती येणारच आहे. तो कुठेही जाऊन लपला तरी मृत्यूपासून सुटका करू शकत नाही. परंतु भगवान बुद्धांनी मृत्यूचे चिंतन म्हणजेच मरणानुस्मरण ही एक महान साधना सांगितलेली आहे. भगवान बुद्धांनी मरणानुस्मरण म्हणजेच मृत्यूचे चिंतन ह्याची एक साधना सांगितलेली आहे, कारण ती आपल्याला खऱ्या जीवनाचे मूल्य शिकवते. मरणानुस्मरणाची साधना आपल्याला खऱ्या जीवनाचे मूल्य शिकवते. हे एक असे रहस्य आहे जे समजले तर माणूस प्रमाद सोडून टाकतो, आळशीपणा आणि सगळं काही मनुष्य सोडून टाकतो. जीवनाच्या प्रत्येक क्षण जागरूकतेने जगतो आणि खऱ्या आनंदाचा मार्ग शोधतो. जर मनुष्याला जीवनाचा खरा अर्थ समजला तर तो आपल्या जीवनातील सगळे प्रमाद सोडून टाकतो आणि जीवनाच्या प्रत्येक क्षण जागरूकतेने जगतो आणि खरा आनंद कसा मिळेल याच्यासाठी तो मार्ग शोधतो.
एकदा भगवान बुद्ध नातिकाच्या गिजिका निवासात विहार करीत होते, तेव्हा त्यांच्या समोर अनेक भिक्षू बसलेले होते. जिज्ञासेने त्यांचे प्रत्येक शब्द ऐकण्यास आतुर होते. त्यावेळी भगवंतांनी शांत पण ठाम स्वरात सांगितले. जे भिक्षू बसले होते ते भगवान बुद्धांचे उपदेश शब्द ऐकण्यासाठी अतिशय आतुर होते. तर तेव्हा भगवान बुद्धांनी शांत आणि स्थिर ठाम स्वरामध्ये त्यांना सांगितले, भिक्षूंनो, मरणानुस्मरण म्हणजेच मृत्यूचे चिंतन केल्याने ते महान फळ देणारे ठरते. जर आपण मृत्यूचे चिंतन करत राहिलो तर ते महान फळ देणारे ठरते, ते शुभ असते, अमृता समान असते. मरणानुस्मरण करणे शुभ असते आणि अमृता समान असते. भिक्षूंनो, तुम्ही मरणानुस्मरणाची भावना करा. भगवान बुद्ध त्यांना सांगतात की तुम्ही मरणानुस्मरणाची भावना करा. जेव्हा भगवान बुद्धांनी भिक्षूंना असं सांगितलं तर हे ऐकून त्यांना थोडे आश्चर्य वाटले, कारण मरण म्हणजे दुःख, मरण म्हणजे दुःख आणि बुद्ध तर दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग शिकवत होते. मरण म्हणजे दुःख असते आणि बुद्ध दुःखातून मुक्त कसं व्हायचं हा मार्ग शिकवत होते. मग मृत्यूच्या आठवणीचा संबंध मुक्तीशी कसा काय आहे? त्या भिक्षूंच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न होऊ लागला की मृत्यूच्या आठवणींचा संबंध मुक्तीशी कसा काय आहे? तेव्हा एका भिक्षूने नम्रपणे भगवान बुद्धांना विचारले, भंते, मी मरणानुस्मरणाची भावना करतो. तो भिक्षू भगवान बुद्धांना सांगतो, मी मरणानुस्मरणाची भावना करतो. भगवान बुद्धांनी त्या भिक्षूला विचारलं, भिक्षू, तू कशा प्रकारे मरणाचा विचार करतोस? तू कशा प्रकारे मरणाचा विचार करतोस? तर भिक्षू म्हणाला, भंते, मी विचार करतो की मी एक संपूर्ण दिवस किंवा रात्रही जिवंत राहतो. मी भगवंतांच्या शिकवणींना स्मरण करतो, हे खूप मोठं आहे. मी एक दिवस किंवा एक रात्रही जिवंत असलो आणि मी भगवान बुद्धांच्या शिकवणींना स्मरण करतो, हे माझ्यासाठी खूप मोठे आहे. मला मरण आलं तरी चालेल, असं मी मरणानुस्मरण करतो. हा उत्तर तो भिक्षू भगवान बुद्धांना देतो. त्यानंतर दुसऱ्या एका भिक्षूंने सांगितले, मी फक्त एक दिवस जगतो याचा विचार करतो. मी हा विचार करतो की माझं जीवन फक्त एकाच दिवसापर्यंत आहे, म्हणून मी मरणानुस्मरणाचा विचार करतो, मरणाचा चिंतन करतो, असं त्यांनी सांगितलं. तिसऱ्या भिक्षूंनी भगवान बुद्धांना सांगितलं, मी अर्धा दिवस जरी जगेल याचा विचार करतो, अर्धा दिवस जरी जगेल पण बुद्धांचा विचार करणार, मी याचा विचार करतो. चौथ्यानी सांगितले, मी जेवणाच्या कालावधीत जगेल याचा विचार करतो, जेवणाच्या कालावधीमध्ये मी जगणार, मी याचा विचार करतो, म्हणजेच मी मरणानुस्मरणाचा विचार करतो. पाचवा भिक्षू उत्तर देतो की मी फक्त 4 ते 5 घास भोजन ग्रहण करणार, खाण्या इतकाच मी वेळ जगेल याचा मी विचार करतो. काहींनी सांगितले, मी एका घासाच्या कालावधीत जगेल, एक घास जेवढ्या कालावधीमध्ये जगतो तेवढ्या कालावधीपर्यंत मी जगेल, मी याचा विचार करतो, म्हणजेच मी मरणानुस्मरणाचा विचार करतो. पण शेवटी एका भिक्षूने अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली, भंते मी जितका वेळ एका श्वासाच्या आत बाहेर प्रवास होतो, एक भिक्षू उत्तर देतो की भंते जितका वेळ एका श्वासाच्या आत आणि बाहेर प्रवेश होतो तितकाच वेळ मी जगतो, याचा मी विचार करतो, म्हणून मी सदैव सजग आणि सावध असतो. अशा प्रकारे त्या भिक्षूंनी भगवान बुद्धांना उत्तर दिलं. आणि खरा उत्तर म्हणजे हाच की जितका वेळ एक आपल्या श्वासाच्या आत बाहेर प्रवास घेतो आपण होतो तितकाच वेळ मनुष्य जगतो, कारण मनुष्य आपल्या श्वासावर सुद्धा कंट्रोल ठेवू शकत नाही. भगवान बुद्धांनी सगळ्या भिक्षूंना बघितले आणि शांतपणे त्या भिक्षूंना सांगितले, भिक्षूंनो, जो भिक्षू एक संपूर्ण दिवस किंवा रात्र जगण्याचा विचार करतो, भगवान बुद्ध त्या भिक्षूंना सांगतात की भिक्षूंनो, जो ही भिक्षू संपूर्ण दिवस किंवा रात्र जगण्याचा विचार करतो तो अद्याप प्रमादाने जगतो, प्रमादाने जगतो. आणि परंतु जो फक्त एका घासाच्या कालावधीत किंवा फक्त एका श्वासाच्या आत बाहेर होण्या इतका वेळ जगण्याचा विचार करतो तोच खऱ्या अर्थाने प्रमादी म्हणजे सजग होऊन जगतो, तोच आश्रवांचा श्रय करणारा असतो. असाच मनुष्य आश्रवांचा श्रय करणारा असतो. ही गोष्ट ऐकून भिक्षूंना खऱ्या सजगतेचा अर्थ समजू आला. आणि या प्रसंगातून काय शिकायला मिळालं, तर ह्या प्रसंगातून आपल्याला हे शिकायला मिळते की मृत्यूच्या चिंतनाने निराशा येत नाही.
मृत्यूच्या चिंतनाने निराशा येत नाही, उलट जीवनाची खरी किंमत आपल्याला कळते. आपण कितीही जगू पण प्रत्येक क्षण महत्त्वाचं आहे. आपण कितीही जगलो तरी आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण आपल्यासाठी महत्त्वाचं असते. आपण असा विचार करतो की आपण भविष्यामध्ये चांगले जगू, पण भविष्य कुणी बघितलं आहे का? कुणीच बघितलं नाही आहे आणि हा विचार करणे व्यर्थ आहे. चांगले आत्ताच जगायला पाहिजे, आतापासूनच चांगलं जगायची सुरुवात करायला पाहिजे. जो व्यक्ती क्षणाक्षणाला जागरूक राहतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. कुठलाही मनुष्य क्षणाक्षणाला जागरूक असतो तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. ह्या कथेद्वारे आपल्याला हे शिकायला मिळते की आपलं जीवन जे आहे ते क्षणभंगूर आहे आणि म्हणूनच प्रत्येक क्षणाची किंमत आपल्याला ओळखता आली पाहिजे. आपले जीवन आपण सतर्कता, जागरूकता आणि प्रेमाने जगता आलं पाहिजे, कारण फक्त या क्षणात तुमचे खरे जीवन आहे. फक्त या क्षणात तुम्ही खरे जिवंत आहात. म्हणून भगवान बुद्ध सांगतात की आपण जागरूकतेने आपल्याला जगता आलं पाहिजे. मृत्यू हे अटळ आहे, परंतु मृत्यूची भीती सगळ्यांनाच वाटते. मृत्यू काय असते? दुःखदायी असते. मृत्यू सर्वांना दुःखामध्ये टाकणारी असते. आपण आपल्या जवळच्या माणसालाच पकडून घेऊ, आपल्याला जो प्रिय असेल त्याची मृत्यू जर झाली तर आपण खूप दुःखी होतो. जरी आपण दुःखी होत असलो तरी सुद्धा तो आपल्याला एवढा प्रिय असताना सुद्धा आपण त्याला आपल्या घराच्या आतमध्ये एक दिवसाच्या वर का बरं ठेवत नाही? कारण आपल्याला भीती वाटते. मृत पावलेल्या मनुष्याची भीती वाटते आणि त्याच्या शरीराच्या आठ छिद्रातून घाण बाहेर निघत असते. म्हणून त्यामुळे तो कितीही आपल्याला प्रिय असला तरी सुद्धा त्याची अशी अवस्था बघून तो आपल्याला अप्रिय होते. म्हणून सगळ्यांनी हे जाणून घेतलं पाहिजे की मृत्यू अटळ आहे. आज नाही उद्या आपली मृत्यू कधी ना कधी येणारच आहे. कारण मृत्यू म्हणजे काय, तर आपलं जीवन जगणे म्हणजे काय, तर आपला श्वास आत बाहेर येणे, जेवढा वेळ त्याला लागतो तेवढाच वेळात आपल्याला कधीही मृत्यू येऊ शकते. कुणाचीही काहीही गॅरंटी नसते. सगळ्यांचा नंबर लागलेला आहे, पण कोण कधी जाणार हे कुणालाही माहिती नाही. मनुष्याचा जन्म झालेला आहे तर तो आज ना उद्या त्याला मृत्यू येणारच आहे. म्हणून आपलं जीवन सतर्क राहून, जागरूक राहून आणि प्रेमाने आपल्याला जगता आलं पाहिजे. या क्षणामध्येच आपल्याला जगता आलं पाहिजे. साधू साधू साधू.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.